आणि ध्यान धरा आणि वारंवार बैल काढू नका मंडळी, गाडी भरपूर आहेत आणि वेळ थोडा राहिलाय, विनंती आपल्या सर्वांना. त्यामुळं गाडी मालकांना विनंती आहे, काही करा आणि जरा मदत करा पाहुण्यांना.
तीन गाडी गेल्यानंतर या ठिकाणी आलेल्या मान्यवर चालू असलेल्या यात्रेला शुभेच्छा आणि सदिच्छा देतील.
आणि हा गाडा गेल्यानंतर या उत्सवासाठी बरं ठीक आहे, बरं अजून एक गाडा गेलो नंतर या ठिकाणी आदरणीय चेअरमन आणि काका या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा देतील. हा चला मागच्या गाड्याचं टोकन येऊ द्या.
Pankaj, government contractor Pankaj Bagade.
Bholenath sports club foundation Pargaon यांच्या वतीनं आकर्षक ट्रॉफी या ठिकाणी आली.
या बारीच्या कांड्यावर 20 फुटावणे प्रेक्षक मंडळ, लेटनिंग मंडळ नोंद घ्या.
जरा काय करा गाड्या म्हणजे पटापट बैल घ्या.
पोलीस कोटावर असेल तर माग तांबे घ्या, ग्रामस्थ सांगतोय. नाही ना मग राहू द्या. संजू भाऊ सहकार्य करू लागा.
मौली सालभोर यांनी 1550 रुपयाची रोख देणगी दिली. ग्रामस्थांच्या वतीने फेट्याबद्दल सन्मान होतोय.
रत्नागिरीच्या उद्योगपती हिंद केसरी फायनल सम्राट स्वर्गीय बुलेट बैलाचे मालक मयूर शेठ जाधव, त्याचप्रमाणे रत्नागिरीचे उद्योगपती शार्दूल शेठ बागडे अनाउन्सर मंडळाचे 1000 रुपयाचे बक्षीस स्वागत.
अनाउन्सर पहिल्या क्रमांकासाठी या उत्सवाच्या निमित्तानं ज्यांनी 1 लाख रुपयाची देणगी दिली, आदरणीय government contractor Akshay Sheth Bhagade Patil, government contractor Siddhesh Sheth Chikhale, government contractor Premam Sheth Sawant Patil, government contractor Prashant Sheth Pawar, government contractor Pankaj Sheth Bhagade Patil आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आदिनाथ पठारे या सर्व नामवंत मंडळींचं या ठिकाणी शुभागमन झालंय आणि 1 लाख रुपयाची आपण स्वतः या ठिकाणी देणगी दिली आणि याची कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून तुमचं सर्वांचं फटामधून या ठिकाणी स्वागत केलं जाते.
स्वाभिमानी शेतकरी संघटना पारगाव पठारचे अध्यक्ष.
सर्वांना विनंती आहे स्वागताचा त्या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
आणि हा गाडा गेल्यानंतर या उत्सवासाठी सरीच्या आणि शुभेच्छा देतील चेअरमन आणि काका. हा गाडी मालकांना विनंती आहे, हा गाडा नंतर 2 मिनिटे.
ए जरा लागा जरा हे लाल लागले का बघ. अरे लक्ष दे जा पाठीमाग वर जरा गोंधळ जरा.
सातगाव स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संतोष शेठ पवार याकडून अनाउन्सर मंडळींसाठी 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
हा एक ठीक आहे.
यानंतर आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि सातारा दूध संघाचे माजी चेअरमन विष्णू काका हिंगे काका, आपणास विनंती, आपण या यात्रेच्या निमित्तानं सदिच्छा आणि शुभेच्छा द्यायच्या.
अनाउन्सर मच्छिंद्र टेम्पर अनाउन्सर मला विलास टेम्पर 1000 रुपयाचं बक्षीस स्वागत.
अरे
गाडी मालकांना विनंती, हा गाडा गेल्याच्या नंतर गाड्या मालकांनी थांबायचे.
हा गाडा गेल्यानंतर गाड्यावाले मंडळी जरा घाई करा, घाई. गाड्या भरपूर आहेत, वेळ थोडा राहिलाय आणि बरोबर 5:30 त्या ठिकाणी, हा 6:30 वाजता त्या ठिकाणी फायनल घेण्यात येईल. 6 वाजता सांगितलंय ना, म्हणजे 6:30ला बंद होईल.
2 मिनिट थांबायचं गाडी मालक. यानंतर या उत्सवासाठी आलेल्या सर्व गाडी मालकांना, ग्रामस्थांना सदिच्छा आणि शुभेच्छा देतील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय बाळासाहेब भेंडे यांना मी विनंती करतो, आपण या मुक्तादेवीच्या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांना, गाडी मालकांना सदिच्छा आणि शुभेच्छा द्यायच्या.
मुक्ताई देवीच्या यात्रेच्या निमित्ताने पारगावमध्ये आज अतिशय उत्साहाने बैलगाड्याची शर्यत आणि त्याचा आनंद घेण्यासाठी सर्व पंचक्रोशीतील शेतकरी बांधव, गाडा मालक उपस्थित आहेत. पारगाव गावामध्ये अतिशय उत्साहाने ही यात्रा सुरू असताना आपल्या पारगावची मंडळी खूप हुशार मंडळी आहे. दादा आणि साहेब दोघांवरही त्यांचं प्रेम हे कायम राहिलेलं आहे. आणि पारगावमध्ये जी जी काही कामांची गरज पडेल त्यावेळेस साहेबांच्या माध्यमातून आणि दादांच्या माध्यमातून कामं करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आता हा जो आपला बैलगाड्याचा घाट दिसतोय, या घाटाला माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि शिवाजीराव दादांच्या माध्यमातून भीमाशंकर कारखान्याने या घाटासाठी भरघोस अशी आर्थिक मदत केली. तसंच आपण सर्वजण भाविक मंडळी आहात. मंडळी ज्या ज्या वेळेस पंढरपूरला धर्मशाळा बांधण्याचा प्रसंग आला त्यावेळेस ही सर्व मंडळी वळसे पाटील साहेबांकडे आली आणि वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून पंढरपूर येथील धर्मशाळेसाठी सुद्धा भरघोस अशी मदत साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळं दादांच्या माध्यमातून सुद्धा या घाटाला मला वाटतं 10 लाख रुपयाचा निधी मिळालेला आहे. तर अशा दोन्ही मंडळींच्या माध्यमातून काम होत असताना आपण जे संपूर्ण ही गाडाप्रेमी मंडळी आहात. या गाडाप्रेमी मंडळींचं लक्ष शेवटी कुठं असतं? त्या घड्याळाकडे असतं. आणि सगळी मंडळी का पुढे पाहत असतात? एका हातातल्या घड्याळ ते का पाहता? तर टायमात सर्व घाटाचं काम टायमात आटोपलं पाहिजे. आणि गाड्याच्या बैलाची शर्यत जी आहे ती सेकंद जे दाखवतो ते घड्याळ सेकंद दाखवतो. आणि अनाउन्सर मंडळी मग किती सेकंदात गाडा गेला ते घड्याळाला पाहूनच सांगत असतात. त्यामुळे घड्याळ आपल्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे, गाडा मालकांच्या दृष्टीने महत्वाचं आहे, सर्वांच्या दृष्टीने महत्वाचं आहे. ते तुम्ही लक्षात ठेवा अशी एक अपेक्षा बाळगतो. आज या यात्रेच्या निमित्ताने तुम्ही मला आम्हाला बोलवलं, काकाला बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल तुमचं शतशः आभार व्यक्त करतो आणि तुमच्या या यात्रेला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
या ठिकाणी आता प्रथम या ठिकाणी बैलाचा सन्मान होईल. खऱ्या अर्थाने त्या बैलाने या ठिकाणी मावळ तालुक्याचं नाव लौकिक केलं. गोसेवा बैलगाडा संघटना नागाकडे पंडितचे तातोंडे यांचा हिंद केसरी चित्त्या या बैलाचा सन्मान या ठिकाणी यात्रेकरिते माजी सरपंच जालिंदरचे ज्ञानेश्वर चक्रे, माऊली इंजिनियर अविदादा चक्रे यांच्या हस्ते या ठिकाणी या चित्त्या बैलाचा सन्मान होते. अनेक घाटामध्ये अनेक शर्यतीमध्ये या ठिकाणी एक नंबरचा मान असेल, फायनलचा मान असेल, घाटाचा राजाचा मान असेल. बंदीच्या काळी सर्वात विक्रमी खरेदी 28.5 लाख रुपयाची खरेदी या ठिकाणी या चित्त्या बैलाची आहे. म्हणून या ठिकाणी इंजिनियर माऊली इंजिनियर यांच्या वतीने या ठिकाणी या बैलाचा सन्मान होत आहे. सभापती साहेबांना सुद्धा विनंती, या ठिकाणी बैलाचा सन्मान करण्यासाठी पुढे यायचे. मावळ तालुक्यात बचन पंडित धातोंडे, विनोदराव धातोंडे आपण सर्वांना या ठिकाणी गाडा बैलाचा या ठिकाणी उपस्थित पारगाव ग्रामस्थांच्या वतीने आपलं मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. याच्यानंतर कोरकोटे मंडळ सज्ज का? गाडी मालकांना खुशखबर वरचे बांबरवाडा या ठिकाणी बैलगाड्यांच्या भव्य शर्यती दिनांक 7/5/2024 रोजी 1 नंबर 51, 2 नंबर 41, 3 नंबर 31, 4 नंबर 21, फायनलचा एक मोटारसायकल, 2 नंबर सोन्याची अंगठी, 3 नंबर फ्रीज, 4 नंबर एलईडी, 5 नंबर फ्रीज, 6 number cooler, 7 number पंखा. तिसऱ्या वर्षासाठी या ठिकाणी 1 लाख रुपयाचं बक्षीस आहे आणि टोकन 5 तारखेला आहे. त्याचे सर्व गाडी मालकांनी नोंद घ्या. वरची भांबोरवाडी.
चला, यानंतर कोपरकर दरेकर जुगलबंदी सज्ज आहे का?
बागडे कुरकुटे जुगलबंदी सज्ज आहे का?
या ठिकाणी हातनगरीचे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर पंकज शेठ बागडे आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सिद्धेशभाऊ चिखले रोख अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. चालू असलेल्या घाटाचं ताजा आणि धावतं बातमीपत्र. बागेवाडी सुभाष शेठ सावंत, सुनील शेठ कलस्कर, अक्षय पवार आणि प्रशांत पवार. 15 सेकंद 8 गाडी, 14 सेकंद 24 गाडी, 13 सेकंद 49 गाडी, 13 सेकंद 64 गाडी, 12 सेकंद 29 गाडी. आतापर्यंत घाटाचा राजा श्री सम्राट बैलगाडा संघटना गणेशभाऊ मोडवे टेमकर टेमकर रोड पिंपळे जुगलबंदी 11 सेकंद 16 मिनिटे. पर्यंत गाड्या मालकाचा स्वागत.
या ठिकाणी हॅलो
मोकळी मंडळी सरळ बघू मागं मागे सरळ उभं नका.
मुक्ताबाई यात्रा निमित्त गाड्या या ठिकाणी दौलत फाउंडेशन आपण या ठिकाणी जमा केली. आपलं मुक्ताबाई यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
आणि पाठीमागच्या गावाला टोकन गाड्या पुढं हो गाड्याला हे गाड्या पुढं टोकन द्या लवकर.
दौंडकर मंडळी तंटमुक्त अध्यक्ष सज्ज का पाठीमागं गाड्या खाली घ्या. भूषण मामा घ्या कांडे खाली, एकनाथ मामा.
50 गाडी बघ
रोशन महाराज तुम्ही कांडे वळा बरं पुढं घ्या, कांडे पुढं गाडा फिरवू घ्या.
गाडा मागे
कमलेश शेठ गाडगे फिरवा फिरवा गाड्या.
मंडळी जरा घाई करा, घाई, वेळ खूप झालेला आहे आणि गाडी भरपूर आहेत. अंधार पडला यात्रा कमिटी जबाबदार राहणार नाही.
SR cable network search कर ना.
त्या टोपणच्या पाठीमागचा
पाठीमागच्या गाड्याचं टोकन घ्या आणि काड्या पुढं.
सतीश टोपणच्या भवानी मंडळ एक हा
पाहुण्यावर बैल पुढं घेऊ नका. 10 वेळा तुम्हाला सांगतोय, बैल अजिबात काढू नका.
धन्यवाद चेअरमन.
बाबासाहेब दौंडकर गाड्या बैलासह उपस्थित राहिला. आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत.
भवानी मंडळ सज्ज पाठीमागं पांडुरंग शेठ रतन.
पाठीमागे जवळपास 40 गाड्या अजून.
या उत्सवासाठी वाकळवाडी गावचे उपसरपंच जयसिंग शेठ पवळे आपण देखील गाड्या बैलासमोर उपस्थित राहिला, ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत.
निलेश शेठ राक्षे, नितीन शेठ राक्षे आणि नितीन ठिगळे.
हॅलो हॅलो, आणि पाणी पाणी दाबा व्यवस्थित
थोडा उद्या गाडा दाबून जरा व्यवस्थित जरा गाडा बैला गाडा गाडा थोडा उद्या.
व्यवस्थित व्यवस्थित या मागे दाबा थोडा. हा बस.
13 सेकंद 13.
ऋषिकेश महाराज, आपण ना कांड आणि गाडा लगेच बरोबर पुढं आमची सोय करायला उतर गाड्या उलटतील तर गाड्या उलटणार नाही.
आणि संजय भाऊसाहेब धुळे यांच्याकडे अनाउन्सर मंडळाकडे 1000 रुपये बक्षीस सोडा.
चला वर जाऊ, पटापट चला, गाड्या येतोय खालून.
वर चाललेली मंडळी चला काय ना
या उत्सवाच्या निमित्तानं सुभाषराव पोपटराव सावंत पाटील 5000 रुपयाची देणगी दिली. चंद्रकांत शेठ अभंग 5000 रुपये, संदीप लक्ष्मण अभंग 5000 रुपये, सुवर्णताई पवार ग्रामपंचायत सदस्य 3000 रुपये, सुनीताताई भागडे ग्रामपंचायत सदस्य 3000 रुपये आणि किसन दादा पलुसकर 3000 रुपयाची देणगी दिली. ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्या मनापासून स्वागत.
बंधाराचे टोकन येऊ द्या. गावचा गाडा आहे का? कारवान सोडा का? धन्यवाद. सचिनराव सावंत या ठिकाणी उपस्थित, आपल्या मनापासून स्वागत. मयूर शेठ.
अर्धा हा.
15 सेकंद 15.
या ठिकाणी API Jaisingh sir Kesarrao Hinge Patil.
एक मिनिट.
संजू भाऊ सज्ज आहे का?
या मुक्तादेवी यात्रा उत्सवाच्या निमित्तानं पारगाव गावचे आदर्श आधारस्तंभ महेंद्र शेठ बाजीराव कडुसकर, सारंग बाबा बनवेलचे आदर्श मालक आणि हुंडेकरीचे मालक यांनी 12,500 रुपयाची देणगी दिली. मी कडुसकर साहेबांचा फेटा बांधून सन्मान करतो. त्यांना विनंती आहे, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. विनोदीनाथ ज्ञानेश्वर पवार यांनी सुद्धा 1500 रुपयाची रोख देणगी दिली. त्यांचा सुद्धा फेटा बांधून सन्मान होतोय.
13 सेकंद 13 फक्त 2 मिनिट. या ठिकाणी सर्जा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आणि पुणे जिल्ह्यातील हिंदकेसरी गडामार्ग ग्रामपंचायत सदस्य संजूभाऊ हिंगे रोख अनाउन्सर मंडळासाठी 1000 रुपयाचे बक्षीस स्वागत आणि हार्दिक अभिनंदन.
मुक्तादेवी यात्रा उत्सवाच्या निमित्तानं
अक्षय दादा बागडे अनाउन्सर मंडळासाठी 1000 रुपयाचे बक्षीस स्वागत.
आलो सर.
अरे गाड्यावाले मंडळी, जरा घाई करा, सांगायला लावू नका. परत तुम्ही बैल जुळं घालू नका म्हणता, बोलू नका. पटकन घ्या, बैल काय नाही कराय, पटापट उरका.
मुक्तादेवी यात्रा उत्सवाच्या निमित्तानं देवांग व्हेजिटेबल कंपनीचे आदर्श मालक संदीप दादा बबनराव चिखले यांनी रोख 5000 रुपयाची देणगी या ठिकाणी दिली. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं त्या ठिकाणी आम्ही करतो त्यांचं मनापासून स्वागत.
IT engineer Mahesh Sawant 500 रुपयाचं बक्षीस. सचिनभाऊ सावंत आणि भरत सावंत 1000 रुपये बक्षीस स्वागत.
पारगाव गावचं आदर्श व्यक्तिमत्व कैलास शेठ विश्वनाथ सावंत पाटील यांनी सुद्धा उत्सवाच्या निमित्तानं 5000 रुपयाची देणगी दिली. त्यांचा सुद्धा फेटा बांधून या ठिकाणी सन्मान होतोय.
अरे दुकानावर बसला.
13 सेकंद 13. या ठिकाणी यातनगरीचे हिंदकेसरी अनाउन्सर मार्गदर्शक गुरुवर्य कैलासवासी बाळासाहेब नटूजी कोळेकर यांच्या स्मरणार्थ आंबेगाव तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रताप शेठ कोळेकर रोख अनाउन्सर मंडळासाठी 500 रुपये बक्षीस स्वागत.
ए, पुढच्या गाड्याच्या डोक्याला या. कृषी मालक कांड पण घ्यायला लावा पुढं.
सतीश शेठ कोपरकर रोख अनाउन्सर मंडळासाठी 500 रुपये बक्षीस स्वागत.
आणि गाड्यावाला मंडळी, तुम्ही आता बैल काढू नका, बैल येईल तसा आहे तो खाली या.
काही करा, काही करा गाडा मालक. हे पहा, सर्व गाडे मालक आमच्यासाठी आदरणीय.
पिंगळेच्या मध्ये जुगलबंदी कपाटी मागं कांड लगेच पुढे घ्या. कैलासवासी नारायण शेठ नाबाजी झाले बराबर रुपयाच्या झोपणार मंडळी बैलांक धाडतोय. संतोषराव भुले पुढच्या पदाधिकारी.
15 सेकंद 15. या ठिकाणी उद्योगपती संतोष हुले या ठिकाणी उपस्थित सोडा. चला पुढे चालेल मंडळी चला. या ठिकाणी यादनगरीचे उद्योगपती गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर पंकज शेठ बागडे आणि सिद्धाई दादा चिखले रोख अनाउन्सर मंडळीसाठी हजार रुपये बक्षीस स्वागत. टोकन द्या. टोकन वर जाणार मध्ये आउट आहे त्याला पहिला रुपन चालतोय.
एक
नारायणच्या नवाजी फिरकी 12 रुपयाच्या टोकनमध्ये चालून टोकन द्या.
ए पाठीमागच्या गाड्या टोकन द्या. पाठीमागच्या गाड्याचं टोकन आले का? आले, ठीक आहे. गाड्या घ्या भाऊ पुढं. अरे सकाळपासून हॉटेलला ज्या देणग्या होत्या त्या देणग्याचा पावत्या फाडण्याचा.